धर्मवीर आनंद दिघे यांनी ही दहीहंडी खऱ्या अर्थाने पॉप्युलर केली. आता उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे ही दहीहंडी अधिकाधिक लोकप्रिय करत आहेत. कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह, गोविंदांचा प्रचंड उत्साह, या सगळ्या उत्साहामध्ये ही दहीहंडी साजरी झाली.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा.
दरवर्षीप्रमाणे या टेंभी नाक्यावर हजारो गोविंदा येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. ती की कोणामुळे? धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी इथं टेंभी नाक्यावर दहीहंडी उत्सव सुरू केला आणि तो संपूर्ण ठाण्यात, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. साता समुद्र पलीकडे गेला. म्हणून या ठिकाणी दिघेसाहेबांची हंडी मानाची हंडी.